प्रिया चालली आहे, चालली म्हणजे दुसऱ्या मैत्रिणीकडे चालली, तर तिला आम्ही सोडायला आलोय.
आता बस थांबणार का नाही माहित नाही.
बाय माकडे, miss you.
Bye bye.
आ पहिला पोपट झाला, बस नाही थांबली. देखो हे चेहरा देखो पोपट का. एवढा सायलेंट रोड आहे हा, एवढा सुसाट रोड आहे. या सुसाट रोड मध्ये फक्त आम्ही तिघी जणी आहे, अशा बावळटासारख्या थांबलोय. आणि खरंच इथले रोड खूप सायलेंट आहे बरं का. इकडं पुण्याला वगैरे एवढे सायलेंट रोड नाही. आणि प्रियाला गाडीच नाही भेटायला पाहिजे.
हा, बघा,
परत घरला बघा,
बघा
गाडीच नाही भेटाय पाहिजे.
प्रियाला गाडीच नाही भेटायला पाहिजे.
तिथंच बसणार मी मांडी घालून.
आली का बघा गाडी.
नाही
नाही, आता तशीच दोन गाड्या दिसल्या.
अरे आहेत गाडी.
असा मस्तपैकी हात करायचा टू व्हीलर वाल्याला, रुको मुझे लेके जाओ प्लीज. प्रिया तर गेली, आता आम्ही दोघीच आहे. आणि म्हणजे मुलं पण आहेत दीदीची. तर आम्ही आता गावाला निघालोय. गावाला म्हणजे शेतात निघालोय. तर इथून थोडंसं डिस्टन्स आहे, हार्डली एक दोन किलोमीटर असेल, तर तिथं निघालोय. अमृता दीदीची गाडी काल आलोय जा इकडं सिटी पासून दूर आलोय, तर थोडंसं गावाकडचा पण आनंद घ्यावा. तर तिचं गावाकडचं घर बघूयात, परत तिथं अजून शेती वगैरे बघूयात आणि व्हिडिओला कंटिन्यू करा.
तर हा घराचा एक्सटर्नल व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे अजून काम चालू आहे, इन कन्स्ट्रक्शनमध्ये ते काम आहे. आणि हा त्यांचा हॉल आहे.
तर हा हॉलमधून आतमध्ये जाण्याचा एंट्रन्स आहे किंवा आपण जागा म्हणू शकतो. ह्या साईडला बेडरूम आहे, पूर्ण अंधार आहे त्याच्यामुळं पूर्ण डार्कमध्ये आली आहे. त्यानंतर हा किचनकडे जाण्याचा पॅसेज, या साईडला टॉयलेट आणि बाथरूम आहे. म्हणजे अजून काम चालू आहे. ती गावाला घेऊन आले बघण्यासाठी. त्यानंतर हे किचन आहे. किचन खूप सुंदर हे केलंय त्यांनी अरेंजमेंट, म्हणजे मांडणी वगैरे. हा हॉलमधून वर जाण्यासाठी जिना केलाय, म्हणजे तो आतमधूनच केलाय, बाहेरून नाही केलेला. आणि या साईडला एक छोटीशी रूम आहे, म्हणजे हे त्यांनी सगळं जे गुरांसाठी असतं सामान किंवा खाद्य ते इथंच ठेवलेलं आहे त्यांनी.
पाठ सोडून इथून काय सुधारणार नाही म्हणतात मला.
आणि हा पूर्णपणे टेरेसचा व्ह्यू आहे. ह्या साईडला टेरेस आहे
टेरेस ना
हा हा टेरेस आहे
आणि छोटीशी त्यांनी वर रूम काढली. शेजारीच तिच्या लहान दिरांचा आहे जो बाजूचा टेरेस आहे तो.
त्यांचा जिना बघू.
आणि हा त्यांच्या पूर्ण गावाचा व्ह्यू आहे.
एवढं भारी वातावरण आहे ना आणि एकदम मस्त पावसाचं आगमन एकदम थाटात झालेलं आहे. बघू शकता तिकडं त्यांचं ते शेततळ आहे. मालकीनबाई बघा, खूप जोरात पाऊस यायला लागलाय, पळ पळ.
तर घर घराकडून शेताकडे चाललेलो, थोडंसं डिस्टन्स होतं. आणि हे सगळे त्यांचे शेत आहेत, हळद वगैरे. आणि छोटीशी पाऊल वाट, तिथं आम्ही गाडी चालवत होतो.
त्यांच्या शेतातील ही पेरूची बाग मालकीनबाईला पण दाखवा. <laughs> मालकीनबाईला दाखवा.
हा, पेरू आता सध्या नाही झाले, नाही तर आता सीझन नाही आहे ना सध्या. पेरू भरपूर असतात आमच्या इथं. अं, बाकी बघा तुम्ही नेचर कसं आहे.
इकडं हळद आहे ना माग,
हा, हळद आहे तिकडं.
ही माग हळद.
हा, हळदीतलं आत्ताच झालं भांगलून वगैरे सगळं केले, आत्ताच क्लिअर आहे.
आणि
ऍक्च्युली माझे सासरेच सगळं करतात. मी आमच्यात क- फौजी पण तिकडेच असतात, त्यामुळं काही नाही कोण करत. मी माझ्याच रूमला आहे ना, ये जा, मी जाते ना.
पूर्ण व्ह्यू, एवढी भारी ग्रीनरी आहे ना. मला ग्रीनरी जिथं असते ना ते प्लेस खूप आवडतात. मन एकदम खूप छान फेरफटका मारून झाला, सगळं बघितले, सगळे बागच बाग आहे त्यांची,
पूर्ण हिरवं आणि हिरवंच आहे, पूर्ण हिरवं.
पूर्ण हिरवा आणि हिरवाच आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्लॉग अजून आमच्या दोघींकडे कसा आहे एवढ्या एक दोन दिवसात कसा हवा आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा.
आणि हा व्लॉग एंड करते कारण पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळे आता घरा घरी चाललोय शेतातून. तर धन्यवाद, bye, take Care.
Bye bye.
<laughs>